इयत्ता नववी मराठी, कविता दुसरी, संतवाणी जैसे वृक्ष नेणे, संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, वृक्ष आणि संत यांच्यातील साम्य लिहून तक्ता पूर्ण करा. पहिला आहे वृक्ष, दुसरा आहे संत. उत्तर आहेत, वृक्ष मान अपमान जाणत नाहीत. दुसरा आहे संत. उत्तर आहेत, संत निंदा स्तुती समान मानतात. प्रश्न दुसरा, वृक्षावर खालील घटनांचा होणारा परिणाम लिहा. वृक्ष घटना, वंदन केले. परिणाम आहे, त्याचे सुख वृक्षाच्या मनात नसते. दुसरी घटना, घाव घातले. त्याचा परिणाम आहे, तोडू नका असे म्हणत नाहीत. प्रश्न तिसरा, खालील विधानापैकी सत्य विधान ओळखून लिहा. पहिला, संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते. दुसरा, संतांना सन्मानाची अपेक्षा असते. तिसरा, संत निंदा व स्तुती समान मानत नाही. चौथा, संत सुख आणि दुःख समान मानतात. सत्यविधान, संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते. प्रश्न चौथा, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. त्यातील पहिला वृक्ष. उत्तर आहे झाड, तरू. दुसरा सुख. उत्तर आनंद, समाधान. तिसरा आहे सम. उत्तर समान, सारखेपणा. प्रश्न पाचवा, काव्य सौंदर्य. त्यातील पहिला, अथवा कोणी प्राणी येऊनी तोडिती, तया न म्हणती छेदू नका, या काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ सांगा. उत्तर, वृक्षाला मान अपमान यांची फिकीर नसते. कुणी त्याची पूजा केली तरीही त्यांना सुख होत नाही किंवा कोणी येऊन त्यांच्यावर तोडण्यासाठी घाव घातले तरी त्या माणसांना ते मला तोडू नका असे म्हणत नाहीत. अशा प्रकारे वृक्षांना मान अपमान समान असतात. दुसरा, निंदास्तुती सम मानती जे संत, पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे, या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. उत्तर, संत नामदेवांनी संतांची महती सांगितली आहे. संतांची कुणी निंदा केली किंवा प्रशंसा केली तरी या दोन्ही गोष्टी संतांना समान वाटतात. निंदास्तुतीने ते अजिबात विचलित होत नाहीत. त्यांचे मन निश्चल राहते. या दोन्ही गोष्टी पचवण्याच्या बाबतीत संत संपूर्ण धैर्यशील असतात, हिंमतवान असतात. निंदीस्तुतीने मन डळमळू नये व विवेकशील मन ठेवावे असा महत्त्वपूर्ण विचार या पंक्तीतून व्यक्त झालेला आहे.
प्रश्न तिसरा, तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही एखाद्या अभंगाविषयी माहिती लिहा. उत्तर, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. हा संत तुकाराम महाराजांचा अभंग मला प्रेरणादायी वाटतो. यामध्ये संत महाराजांनी परोपकाराची महती सांगितली आहे. जे पीडित लोक आहेत त्यांच्याविषयी सहानुभूती बाळगणे व त्यांना मायेने जवळ करणे, तसेच त्यांचे दुःख हरण करण्यासाठी झटणे हेच खऱ्या सज्जनाचे लक्षण आहेत. अशा प्रकारे रंजल्या गांजल्या माणसांची जो मदत करतो त्यालाच देवत्व प्राप्त होते. समाजाची आस्थेने सेवा करणाऱ्या माणसाकडे देवपण असते. पण पुण्य पर उपकार, पाप ते परपीडा असा उदात्त संदेश या अभंगातून दिलेला आहे. प्रश्न सहावा, अभिव्यक्ती. त्यातील पहिला, प्रस्तुत अभंगातून संत नामदेवांनी पर्यावरण रक्षणासाठी दिलेला संदेश तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, आपल्या अवतीभोवती असलेल्या निसर्गाचे रक्षण आपण करायला हवे. निसर्ग आपल्याला निरोगी पर्यावरणाची शिकवण देतो. प्रस्तुत अभंगात संत नामदेवांनी पूर्ण धैर्यवंत संतांची तुलना वृक्षांशी केलेली आहे. संतांचे वर्णन वृक्षांसारखे असते. वृक्षांना मान अपमान ठाऊक नसतो. तसेच कुणी पूजा केली काय किंवा घाव घातला काय, वृक्ष अविचल असतात. माणसाचे वागणेही वृक्षाप्रमाणे असावे. वृक्षतोड करून पर्यावरणाचा ऱ्हास करू नये, उलट वृक्ष लागवड व संवर्धन करावे असा संदेश संत नामदेवांनी या अभंगातून दिलेला आहे. भाषा सौंदर्य. खाली दिलेल्या कंसातील शब्दांना, क्रियापदांना इव प्रत्यय जोडून विशेषणे तयार करा व त्यांच्यासाठी समर्पक विशेष्य शोधून लिहा. उदाहरणार्थ, आखणे, आखीव, आखीव कागद. रेखणे, कोरणे, ऐकणे, घोटणे, राखणे यासारख्या इतर शब्दांचा शोध घ्या. उत्तर, रेखणे, रेखीव, रेखीव आकृती. दुसरा, कोरणे, कोरीव, कोरीव काम इत्यादी. धन्यवाद मित्रांनो.